गणपती आहे, अमरापूर आहे, अनेक गावामधून त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व गुणीजनांचं, सर्व भक्त मंडळींचं सहर्ष असं स्वागत आहे. यानंतर तुम्हा सर्वांना विनंती, शांत बसून राहा. संत महापुरुषांचे या ठिकाणी आशीर्वचनही आपल्याला सर्वांना श्रवण करायला मिळणार आहे. तर सर्वांनी या दिव्य आनंदाचा या ठिकाणी, दिव्य भाग्याचा या ठिकाणी लाभ घ्यावा. या ठिकाणी आपल्या सर्वांना कल्पना आहे की आज आपण इथे कशासाठी उपस्थित झालो आहोत. सर्वांना माहिती आहे की या ठिकाणी बघा सुंदर असं कार्य घडतंय. या कार्यामध्ये सगळ्यात मोठा मोलाचा वाटा ज्यांचा आहे, जे की खरंच आतापर्यंत म्हणतात ना, गावाशी जे काही फार जास्त संबंधही ठेवत नाही, ते त्यांच्या चिंतनामध्ये राहतात. आणि खरंच आतापर्यंत आम्ही बघितलं, अनेक दिवसापासून गुरुदेवांची ही संकल्पना होती की गुरुकुल तयार करायचं, ज्या गुरुकुलामध्ये आपल्याला आपल्या संप्रदायाचं शिक्षण मिळेल. कारण की बघा महाराज, आज अनेक लोकांच्या पुढे अनेक प्रकारची मानद उपाधी लावली जाते, अनेक प्रकारची उपाधी, अनेक प्रकारचे आचार्य आज आपल्याला पाहायला मिळतात. कळतच नाही की ही उपाधी त्यांनी कोणत्या विद्यापीठातून मिळवली आहे. आणि खरंच अशी उपाधी जी खरंच वास्तविक आहे, या उपाधीला मिळवण्याकरता खरोखर एका गुरुकुलाची आवश्यकता आहे. एक खरंच एक विद्यापीठ असतं, ज्या विद्यापीठामधून ते कुलपती आपल्याला ती त्या प्रकारची उपाधी देत असतात. आणि खरंच अशा प्रकारे जे की काय म्हणतात, फक्त नावापुरती उपाधी नसून जी वास्तविक रूपाने आपल्या सांस्कृतिक, आपल्या धार्मिक ग्रंथांचं सुंदर प्रकारे ज्ञान देणारी दिव्य अशी परंपरा आपल्या या अकोळनेर गावामध्ये चालू व्हावी, अशी दिव्य संकल्पना गुरुदेवांच्याकडे होती. आणि गेल्या अनेक दिवसापासून त्या ठिकाणी गुरुकुल तयार करायचं, गुरुकुल बनवायचं अशी संकल्पना असताना भगवंताचा असा अचानक त्या ठिकाणी आदेश झाला, भगवंताची कृपा झाली आणि याच गावचे सुपुत्र असणारे आदरणीय श्रीमान दिलीपजी बाबूराव मोटे यांनी या आपल्या दिव्य संकल्पना करता दिव्य असं या ठिकाणी भूमिपूजन, भूमिदान या ठिकाणी केलेलं आहे. बघा महाराज, खरंच सांगायची म्हणजे गोष्ट अशी आहे बरं का, म्हणतो आपण आम्ही हे देऊ, आम्ही ते देऊ, पण ज्या वेळेला खिशात हात घालून द्यायची वेळ येते ना, त्यावेळेला तो हात खिशात गेलेला हात बाहेरच येत नाही महाराज. पण ही खरी गोष्ट असताना या कलियुगामध्ये जे की खरंच दान हेच महत्पुण्य समजलं गेलंय. कारण की तप आदी जे काही आहे हे खरंच खूप लोप पावत चाललंय. आज पुण्य लुटण्याकरता एक मात्र दान ही साधन उरलेलं आहे. आणि या दानाला त्या ठिकाणी समजून, गुरुकुलाच्या या संकल्पनेला समजून, अत्यंत सत्पात्र असं समजून त्या ठिकाणी मोटे यांनी या गुरुकुलाकरता दान केलेलं आहे. तर आपण सर्वांच्या वतीनं त्यांचं सहर्ष स्वागत, सहर्ष धन्यवाद, सहर्ष साधुवाद. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचे आभार आपल्या टाळ्यांच्या गजरातून व्यक्त करावे.
या ठिकाणी उपस्थित असणारे दिलीप बाबूराव मोटे यांचाही सन्मान करण्यात येतो आहे. तर आपल्याच गावचे सुपुत्र असणारे सर्व मंडळी, सर्व हरिभक्तपरायण मंडळी आणि सरपंच यांना मी विनंती करते की त्यांचाही या ठिकाणी आपण सन्मान करावा.
माताजी कुठे गेली? रामकाका, रामकाका, रामकाका पुढे या.
मोटे यांची पत्नी आरतीताई मोटे यांनाही विनंती आहे की त्यांनी पुढे या आणि आपल्या सन्मानाचा स्वीकार करा.
या चला. त्यांनी आवाज दिला महाराज. ए बाळा, या पुढे या. आले आले सरपंच या. मोबाईल धरा. पुढे या ना.
स्वामीजींना पुढे घ्या ना. माताजी तुम्ही पण
ताईंना पुढे घ्या.
नाही दिसले पाहिजेत ना.
हा दिसते दिसते.
थोडस
थोडस आपण मागं.
हा हा
थोडस मागं
पाठीमागचे दिसले पाहिजेत.
काही तिकडून थांबा ना.
नाही काही नाही.
माता आहे ना माताजींना दोन्ही.
माताजी या.
हा
त्यांना घ्या ना पुढं.
एक हार घ्या. एक एक हार दोघांनाही घाला. या पुढे
अक्का पुढे ताईंचा सन्मान करा.
अगोदर साडी द्या.
सगळे नका सांगू, एक जण सांगा. सगळ्यांनी सांगितलं का?
दिसले पाहिजेत बरं का माणसं. तुम्ही इकडून येता का असं? यांना म्हणून इथून या असं असं द्या. तुम्ही ह्या साईडने या इकडे.
फोटो नंतर घ्या ना. फोटो.
पुष्पदन्त उवाच महिम्नः पारं ते परमविदुषो यद्य सदृशे स्तुतिर्ब्रह्मादीनामपि तदवसन्नास्त्वय गिरः. अथा वाचः सर्वस्वमतिपरिणामावधिगृणन् ममापेशस्तोत्रे हरणिरपवादः परिकरः. अतीतः पन्थानं महिमा वाङ्मनसयो तद्व्यावृत्त्यायं चकितमपि दत्ते श्रुतिरपि. सकश्च स्तोतव्यः कतिविधगुणः कस्य विषयः पदे त्वरवाचीने पतिनपरः कस्य न वचः. तदस्पेता वाचः परममृतं निर्मितपदस्तव ब्रह्मणि किं वा कपि सुरगुरोर्विस्मयपदं मम त्वेतां वाणीं गुणकथनपुण्येन भवतः पुनामित्यर्थेऽस्मिन् पुरमदनबुद्धिर्व्यवसितः.
सर्वांनी टाळ्या वाजवा.
बोलिये पंढरीनाथ भगवान की जय.
कोणीतरी घ्या हे. हा, दोघांचा घ्या. वहिनी इकडे या तुम्ही.
आशीर्वाद घ्या संत महापुरुषांचा.
हात जोडा फक्त असे दोघं. हा, बस बस असं, बस.
बघा फोटोकडे बघा, सर्व संत महापुरुषांचे आशीर्वाद मिळत आहेत तुम्हाला. हा, स्वामीजी आपणही आशीर्वाद द्या.
टोपी घाला ना. आता आता आता.
सर्वांनी आपल्या आपल्या जागी बसून घ्या. सर्वांनी शांतपणे बसून घ्या. आजच्या या आपल्या कार्यक्रमाचं प्रासंगिक खूप सुंदर आहे आणि खरं तर मला एकटीलाच काही बोलायचं नाही, सर्व संत महापुरुषांचे आशीर्वादही मिळणार आहेत. त्यापूर्वी या ठिकाणी आपल्या या कार्यक्रमाची प्रस्तावना देण्याकरता मी या ठिकाणी निमंत्रित करेल ज्यांची निरंतर आपल्या आश्रमाप्रती सेवा समर्पित आहे असे श्रीमान सुभाष सीताराम लोंढे यांनी पुढे येऊन आपल्या आश्रमाची काय प्रस्तावना आहे. तुम्ही आतापर्यंत गुरुजींना पाहिलंय, अनेक वर्षापासून पाहिलंय, जसे ते गावामध्ये आले, आल्यानंतर कशा प्रकारे परमपूज्य स्वामीजींचा सहवास, त्यांचा आनंद आपल्याला लाभला, थोडक्यात वर्णन करा.
नमो नारायण. वेदांत चिंतन गुरुकुल भूमिपूजन सोहळ्यानिमित्त अकोळनेर पंचक्रोशीतील सर्व स्वामी भक्त आज इथं आपण जमलेलो आहोत. आज शुक्रवार, शुक्रवार हा दिवस अकोळनेर पंचक्रोशी भूमीतील एक सुवर्ण दिवस म्हणून नोंदला जाणार आहे. जे स्वामींचं गुरुकुलविषयी जी इच्छा होती ती पूर्णत्वास जाण्यासाठी आज सुरुवात झालेली आहे. आता गुरुकुल आपण शाळेमध्ये शिकतो, भरपूर शिकतो, ग्रॅज्युएट होतो, पोस्ट ग्रॅज्युएट होतो, नोकरी लागते, जमीन खरेदी करतो, बंगले खरेदी करतो, प्रॉपर्टी तुफान कमवतो, परंतु संस्कारामुळं सगळ्या गोष्टी पुढं लयाला जातात. आणि संस्कार आजच्या पिढीला संस्कार हा महत्वाचा शब्द आहे. आणि ह्या शिक्षणाबरोबरच सुशिक्षित पिढीला संस्कार मिळणं फार महत्वाचं आहे. आणि संस्कार मिळणं महत्वाचं आहे. आता थोडक्यात मी जास्त काही बोलत नाही, वेळ होत आलेला आहे. स्वामीजी आपल्या येथे माझ्या माहितीप्रमाणे 2006ला अकोळनेरला रेल्वे स्टेशनला उतरले. अक्रूर ऋषीच्या पावनभूमीमध्ये त्यांचे पवित्र पाय लागले आणि ते चालत चालत अकोळनेर महादेवाचं मंदिर जे 1 किलोमीटरवर आहे गावापासून, तिथं जी स्मशानभूमी आहे आणि त्या स्मशानभूमीमध्ये दिवसा त्या काळी, आज 19 वर्षापूर्वीच सांगतोय तुम्हाला, त्या काळी तिथे भीती वाटत होती, जंगल होतं, झाडी होती, कधीतरी सोमवारच्या दिवशी देवाला दर्शनाला लोक जात होते, असा तो परिसर होता. त्या परिसराचा त्यांनी उद्धार केला आणि लहान मोठे त्यांना भेटायला जायचे, लोकांची गर्दी वाढत चालली. त्यानंतर स्वामीजी रामेश्वर मंदिराकडे आले. जे रामेश्वर मंदिर गावाच्या जवळ आहे त्या ठिकाणी एक छोटा आश्रम बांधकाम केला. तिथे विद्यार्थी भरपूर शिकवले गेले. आज विद्यार्थी शिकत होते. त्यांनी शिकवलेल्या विद्यार्थ्यापैकी आज क्लास 1 अधिकारी कित्येक विद्यार्थी झालेले आहेत. आणि त्याच शिक्षणाच्या सहवासात अकोला गावाच्या रामेश्वर मंदिराच्या त्या ठिकाणीच स्वामीजी माताजींचा सहवास आला. माताजी बरोबरचेच आज त्यांचे गुरुभक्त गुरुमित्र हे आज चांगल्या चांगल्या पोस्टवर काम करीत आहे. त्याच ठिकाणी अनेक धार्मिक कार्यक्रम करण्यात आले, मोठमोठे कार्यक्रम करण्यात आलेले. गायत्री यंत्र, चंडीयाग, विष्णुयाग असे महान महान कार्यक्रम केले की जिथं 30-30, 40-40 हजार पब्लिक जमत होती. एवढं मोठं अन्नदान घडत होतं आणि हे सगळं स्वामीजींच्या येणी चाललेलं होतं आणि भरपूर समाज जमत होता. स्वामींचा त्याग भरपूर मोठा. अकोळनेर आणि आमच्या ह्या परिसराचं गाव नाव आज भारतभर पोहोचलेलं आहे. स्वामींचे कार्यक्रम नुसते आपल्या परिसरात होत नाहीत. स्वामींचे परदेशात एक दोन कार्यक्रम आले होते, परंतु योग जुळला नाही तो. अखिल भारतामध्ये ते त्यांचे कार्यक्रम चाललेले असतात. त्यांना अनेक भाषेचा अवगत आहे. ते इथं स्टार्टला आले त्यावेळेस त्यांना मराठी बोलता येत नव्हतं, परंतु ते आज उत्कृष्ट मराठी बोलतात. आपल्याला आपल्या मराठीतलं व्याकरण समजत नाही, परंतु त्यांच्याकडून आज आपण मराठीतलं व्याकरण समजून घेऊ शकतो, इतके ते हुशार आहेत. त्यांना मराठी, इंग्रजी, हिंदी, उडिया अशा अनेक भाषा येतात. संस्कृत भाषेवर त्यांचा पूर्ण प्रभाव आहे. आपल्या हिंदू गाथा, पुराण, कथा हे सर्व काही जे आहे, ज्याला संस्कृतचं ज्ञान नसेल त्याला ते समजत नाही. फक्त ओरल अभ्यास करूनच ते चर्चा करणार आणि त्यांचे स्वतःचे मत सांगणार. परंतु ज्याला संस्कृतचं ज्ञान नाही त्याला आपलं ग्रंथ कळत नाही. आणि हे संस्कृतवर त्यांचा अफाट पगडा स्वामीजींचा आहे. आणि त्या माध्यमातून त्यांची ही जी इच्छा आहे ते की गुरुकुलाची इच्छा जी होती ती आज दिलीप दादा मोठे यांच्यामुळं पूर्ण. त्यांना आपण शाळेत शिकतो असे गुरुकुलातून विद्यार्थी त्यांना हे करायचे नाही, त्यांना त्यांच्याप्रमाणे विद्यार्थी घडवायचे. आज कसे विद्यार्थी घडवायचे त्यांना आपण माताजीकडे बघून तुम्ही विचार करा. माताजीला त्यांनी घडवलेलं आहे, म्हणजे अशा पद्धतीचे विद्यार्थी घडवायचे की ती जे आपल्या हिंदू धर्माचं, वैदिक धर्माचं ते शिक्षण जगाला, समाजाला पुढं देतील. त्यांना आतापर्यंत कित्येक ठिकाणी रामदेव बाबाची पतंजली पद संस्था अशा अनेक संस्थांच्या ऑफर आल्या, परंतु ते कधी तिकडे बाहेर गेले नाही. मला माझ्या सामान्य समाजाची सेवा करायची, माझा धर्म, माझे आपले हिंदू धर्म कसा असतो, काय असतो याचं सामान्य ज्ञान सामान्य लोकांना द्यायसाठी त्यांनी बाकीच्या गोष्टी केल्या नाही आणि त्यांनी अकोल्याला स्थायिक झालेले. स्वामीजी एक पाठी आहे. आज स्वामीजी या जुन्या आपल्या वैभवच्या जागेमध्ये जो आश्रम आहे वैभव कदमाच्या, तिथं तुम्ही जाऊन पहा, तिथं ग्रंथालय आहे त्यांचं, हजारो पुस्तकाचं ग्रंथालय, तिथं अनेक धर्माची ग्रंथाचे पुस्तक आहे. स्वामीजींनी आपल्या हिंदू धर्माचाच नुसता अभ्यास केलेला नाही, अन्य धर्म काय सांगतो या विचारात अन्य धर्म काय म्हणतो, हा धर्म काय म्हणतो, तो धर्म काय म्हणतो आणि आपला धर्म काय म्हणतो याचा सखोल अभ्यास त्यांनी केलेला आहे. त्यामुळं स्वामीजींनी एकदा पुस्तक जर वाचलं तर ते परत स्वामीजी कधी पुस्तक उघडत नाही.
ओम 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 ओम. खूप खूप धन्यवाद काका.
तर एवढं बोलून मी थांबतो. ओम नारायण.
खूप खूप धन्यवाद. खरंच गुरुजींचं काय जीवन आहे, त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये कशा कशा प्रकारे तपस्या करून सर्व ज्ञान अर्जन केलं. अगदी थोडक्यात आणि थोड्याशा शब्दामध्ये या ठिकाणी आपण मांडलं. खूप खूप धन्यवाद काका.
या ठिकाणी उपस्थित असणारे मान्यवर, आपल्या सर्वांच्या करता प्रेरणा त्या ठिकाणी देण्याकरता उपस्थित असणारे ओम प्रकाशजी धूत साहेब, त्यांना त्या ठिकाणी लवकर जाण्याचं आहे, त्यामुळे मी त्यांना विनंती करते की आपण आपलं मनोगत अगदी थोड्याच वेळेमध्ये त्या ठिकाणी व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करते.
भूदान श्रेष्ठ दान. भूदान हे श्रेष्ठ दान आज ज्यांनी कोणी केलेले आहे ते खरंच अगदी म्हणजे
दुसरा माईक द्या. ते दुसरा माईक द्या.
बरं, असू द्या, असू द्या, येते येते येते. ते भाग्यवान आहेत, त्यांना माझा प्रणाम. आणि इथे जमलेली आहे साधू संत मंडळी आणि आपल्या गावातले विद्वान आणि पुढारी वगैरे, ते त्यांनाही माझा नमस्कार. आमच्या गुरुकुलमध्ये म्हणजे थोडाफार माझा 90% वाटा आहे खारीचा.
हा, बोला ना.
ते स्वामीजींना आम्ही गुरु कुलपती नेमलं होतं, पण तिथं संस्कार थोडेसे त्याच्या दोघांच्या विचारात असल्यामुळे ते तिथून मिळून आले.
नाही नाही, मी कार्यक्रमात आहे आता, थोड्या. हो.
आज तिथं 100पेक्षा अधिक विद्यार्थी आहेत. आमचा एकच उद्देश असतो की धार्मिक शिक्षण, परंतु ह्या शिक्षणाबरोबर ते मिळायला पाहिजे. नुसतंच संन्यासाचं शिक्षण घेऊन ठीक आहे, तो मार्ग त्यांचाही बरोबर आहे, पण आमचा मार्ग आहे की जे आपले वारकरी संप्रदाय म्हणा किंवा आपल्या हिंदू धर्माचं शिक्षण आणि शालेय शिक्षण हे व्हावं, असंच आदर्श गुरुकुल याला आहे, वेदांत गुरुकुल आश्रम उकळ. महाराज अगदी फेमस आहे तिथले आणि त्यांचं बी आहे. ह्या वर्षी आता चालू झालं जूनमध्ये, तिथं 12-13 विद्यार्थी अनाथ आहेत आळंदीला. आणि कान्हेवाडीला जे आहे तिथं 100 विद्यार्थी आहेत. त्यांच्याबरोबर ते आमचे स्वामीजी आले, 5 विद्यार्थ्यांपासून सुरुवात केली. स्वामीजी नाही म्हटलं तर तुम्ही सुरू करा, पण ते ठीक आहे. आता योगाच्या गोष्टी असतात. तिथे 100 विद्यार्थी जवळपास आहेत. तिथे गोशाळा आहे बांधून दिलेली आहे. तर एकच उद्देश आहे की शिक्षणाबरोबर पहिलं तर आपल्या धर्माचं शिक्षण पाहिजे. सध्याच्याला समाज भरकटत चाललेला आहे. धर्माचं शिक्षण नाही, धर्माभिमान नाही, स्वाभिमान नाही, राष्ट्राभिमान नाही, कसलाच अभिमान नाही. फक्त काय पैसा, माझा परिवार, माझी, बस याच्या व्यतिरिक्त काही नाही. ठीक आहे, आता महाराज साधू संतांच्या आशीर्वादाने आमच्या इथं चाललेले आहे आमचा मार्ग, आम्ही तो करतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. गोभक्त ज्यांनी अनेक ठिकाणी गोशाळा सुरू केल्या, संत महापुरुषांची सेवा निरंतर करतात.
गोशाळा आहे आपली स्वतःची.
असं नाही की ते फक्त इथे आलेत, अनेक ठिकाणी अनेक ठिकाणी जाऊन संत महापुरुषांची सेवा करतात. अनेक ठिकाणी गोशाळा त्यांनी चालवलेली आहे. तर खरंच गोमातेचे भक्त असणारे दूत साहेब, ज्यांनी की सगळ्यात पहिलं वाक्य सांगितलं, भूमिदानम सगळ्यात श्रेष्ठ दान आहे. तर भूदान करणारे भूदाता, त्यांना त्यांनीही खूप सुंदर असे धन्यवाद ज्ञापित केले. खूप खूप धन्यवाद. आणि त्यांच्याच सोबत आलेले हरिभक्त परायण महादेव महाराज आळंदी देवाची, तेही आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करतील. त्यांनी पुढे यावं.
50 गो आपल्याकडे. गो 5 पैसे आपण कोणाचं दान घेत नाही, गव्हर्नमेंटचं नाही, कशाच नाही.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वराशी.
हां, बोला. थोडक्यात बोला.
शंकरम शंकराचार्य केशवम बादरायणम सूत्रभाष्य कृतो वंदे भगवंतो पुनः पुनः.
अद्रक आणायला मामाचा टेम्पो चाललाय, अर्ध्या तासात पोहोचेल.
आज या पवित्र दिवशी आपल्या सर्व ग्रामस्थांच्या साक्षीनं साधुसंत महंताच्या उपस्थितीमध्ये आशीर्वादाने या ठिकाणी गुरुकुलचा शुभारंभ भूमिपूजन सोहळा संपन्न झालेला आहे. आत्ताच आमचे गजरा सोशल फाउंडेशनचे सर्वेसर्वा बापूजी ओंकार शेठ ओमप्रकाश शेठ धूत हे बोलले. त्यांचा नेहमीचा बोलण्याचा वेगळा असल्यामुळे ते आवाजाचा काही संपर्क झाला नाही जास्तीच प्रमाणात. तर थोडंसं विश्लेषण करतो त्याच्याबद्दल की पुण्यासारख्या ठिकाणी केवळ बोलण्याने न तर कृतीतून करून दाखवणारे ओमप्रकाश शेठ धूत आहेत. त्यांचं की सोसायटीमध्ये गोशाळा आहे, आपल्या शेतामध्ये गायी नाहीत, त्यांच्या सोसायटीमध्ये सुद्धा गायी आहेत. असे बापूजी आणि केवळ स्वतःच नाही तर त्यांचे दोन्ही चिरंजीव, आप्तेष्ट सर्व नातेवाईक ते गोसेवेसाठी ते लावतात. केवळ गोसेवाच नाही तर अनेक ठिकाणी गुरुकुल स्थापन करून त्यांना चालना देणं याचंही काम बापूजी करतात. त्यांच्याच माध्यमातून आपलं आळंदीचं जे गुरुकुल आहे त्यालाही खूप मोठं साह्य आम्हाला बापूजींचं असतं. आणि कोरोना काळात ज्यांनी